धन्यवाद मामा, खूप जबरदस्त कवितेचं सादरीकरण झालं. मी कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की आज नामांतर मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा आज 31वा वर्धापन दिन आहे आणि ढसाळदादांचा उद्या स्मृती दिन आहे. खरं तर ज्या लोकांच्या संघर्षातून हे यश मिळालं ते नामांतराचे लढवय्ये. घरादारावरती तुळशीपत्र टाकलं, तुरुंगवास भोगला, लाट्या काट्या खाल्ल्या, घरादाराची पर्वा केली नाही. आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये देखील नामांतराचे लढवय्ये आहेत, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमचे मंगेशभाई पगारे, त्याचप्रमाणे आनंद शिंदेकर, चिंतामणभाई गांगुर्डे, DM Chavan मामा सारखे लोक या लढ्यामध्ये होते. आज त्यांचा या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान करणार आहोत आणि त्याचप्रमाणे सभा देखील छोटेखानी का होईना या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. सर्वात प्रथम या नामांतरांच्या लढवयांना आपण क्रांतिकारक जय भीम करूया, त्यांचा या ठिकाणी सन्मान करूया. मी या ठिकाणी रोहित राजगुरू यांना विनंती करतो, त्यांनी नामांतराचे लढवय्ये मंगेश भाई पगारे यांना सन्मानित करावं असे मी त्यांना विनंती करतो. या लवकर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नामांतराच्या लढवयांसाठी. यानंतर आनंद शिंदेकर, नामांतराच्या लढ्यामध्ये बहुमूल्य योगदान दिलेले सन्माननीय आनंद शिंदेकर यांचा सन्मान कुणाल तुरेराव करते. या कुणाल तुरेराव लवकर या. त्याचप्रमाणे पॅन्थर नेते चिंतामणभाई गांगुर्डे यांचा सन्मान या ठिकाणी मनोज धुमाळे, आमचे बापू धुमाळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवून नामांतराच्या लढवयांना. ज्यांच्या संघर्षातून, ज्यांच्या त्यागातून नामांतराच्या लढ्याला यश प्राप्त झालं, हे सर्व नामांतराचे लढवय्ये रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आहेत. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे.
यानंतर प्रवीण केदारे DM Chavan मामा यांना सन्मानित करते असे मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी सन्माननीय अशोकदादा हिरे वेळोवेळी चळवळीला सहकार्य करणारे अशोकदादा हिरे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर सन्माननीय विजयानंद मस्के चळवळीमध्ये आमच्या कार्यक्रमांना सहकार्य करणारे, योगदान देणारे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. हुशारभाई मागाडे, हुशारभाई मागाडे अशोक दादांना सन्मानित करतील. प्रवीण केदारे हे विजयानंद मस्के यांना सन्मानित करतील. प्रवीण केदारे. विनोद शिंदे, विनोद शिंदे, विनोद शिंदे हे विजयानंद मस्के यांना सन्मानित करतील. चळवळीच्या कार्यक्रमांना बहुमूल्य सहकार्य करणारे ही मंडळी अशोकदादा हिरे, विजयानंद मस्के. यानंतर पोपटराव सोनावणे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पोपटराव सोनावणे पुष्पगुच्छ द्या. हो आहे. नामांतर लढ्यातील योद्धे, नामांतर लढ्यातील योद्धे पोपटराव सोनावणे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. जीवन भालेराव तुम्ही सन्मानित करा. त्याचप्रमाणे नामांतर लढ्यातील आणखी एक योद्धे तानसेनभाई ननावरे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल शारदा नवले मॅडम.
हो, हा ठीक आहे सर, 2 मिनिटं, 2 मिनिटं.